नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक दहा क्विंटल कमीत कमी अठराशे, सरसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड आवक चोवीस क्विंटल कमीत कमी पंधराशे, सरसंद्र दोन हजार त्र्याऐंशी, जास्तीत जास्त दर पंचवीसशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक छत्तीस क्विंटल कमीत कमी अठराशे एक्कावन्न, सरसंद्र एकवीसशे पंचवीस, जास्तीत जास्त तेवीसशे चोवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक तीन क्विंटल कमीत कमी पाच हजार, सरसंद्र पाच हजार एकशे चौतीस, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे बावीस क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे पन्नास, सरसंद्र पाच हजार पाचशे अडतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र सहा हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक सातशे एकोणसाठ क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र सात हजार सत्तावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेरा हजार चारशे नऊ क्विंटल कमीत कमी सहा हजार सहाशे तेहतीस, सरसंद्र सात हजार चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तीनशे चौसष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार नऊशे एक्कावन्न, सरसंद्र सात हजार एकशे त्र्याऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे सव्वीस, सरसंद्र पाच हजार सातशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. करडई आवक एक क्विंटल. तर मित्रांनो करडई आवक पाच क्विंटल जात नंबर एक कमीत कमी पाच हजार दोनशे बहात्तर, सर्वसंद्र पाच हजार तीनशे बत्तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक एकवीस क्विंटल कमीत कमी चार हजार आठशे, सर्वसंद्र पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. त्यानंतर सोयाबीन जाते पिवळा आवक सत्तावीस हजार दोनशे बारा क्विंटल कमीत कमी छत्तीसशे त्र्याहत्तर, सर्वसंद्र चार हजार आठ, जास्तीत जास्त चार हजार दोनशे अठरा रुपये क्विंटल.
शेतमाल तीन आवक तीन क्विंटल, कमीत कमी तेरा हजार सहाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.